तर इथे आपला ढाबा स्टाईल kaju masala तयार आहे. तुम्ही बघू शकताय काय भन्नाट दिसतंय. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी ढाबा स्टाईल रेस्टॉरंटसारखं kaju masala रेसिपी. तर हे अगदी बनवायला सोपं आहे, अगदी कुणीही बनवू शकेल असं हे kaju masala आहे. तर अगदी झटपट बनतं. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये 1 छोटा चमचा तेल घालूया. तर आधी आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊ. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 3 मध्यम आकाराचे कांदे असे मी उभे चिरून घेतलेत ते घालू. त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा बारीक मी चिरून घेतलाय, त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या घालायचे. तर आता आपण कांदा चांगला लालसर आणि मऊ होईपर्यंत चांगला परतून घेऊया. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे. तर हे बघा, एक 2 मिनटं लागले कांदा चांगला भाजून घेण्यासाठी, अगदी मऊ झालाय. तर आता यामध्ये आपण घालूया 10 ते 12 काजूचे तुकडे. तर यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती अगदी रेस्टॉरंटसारखी बनते. तुम्ही काजूऐवजी इथे जर तीळ किंवा खरबुजाचे जे बी असतात तेही वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो असे मोठे मोठे चिरून घेतलेत तेही घालते. तर आता आपण टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगलं भाजून घेणार आहोत. तर टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घालते, यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो. तर आता एकदा हे हलवून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून एक 2 मिनटं याची वाफ काढून घेऊ, जेणेकरून टोमॅटो चांगलं शिजलं जाईल. तर हे बघा, एक 2 मिनटं झालेत. तर इथे आपलं हे जे टोमॅटो आहे ते चांगलं शिजलं गेले, मऊ झाले. तर आता आपण हे एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हे आता पूर्णपणे थंड करून घेऊया आणि त्यानंतर याची आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्रेव्ही बनवून घ्यायचे. लक्षात ठेवायचं, हा जो मसाला आहे ते पूर्ण थंड झाल्यावरच मिक्सरमधून फिरवायचा, नाही तर त्याचे जे शिंतोडे आहेत गरम ते आपल्या अंगावरती उडू शकतात. तर आता हे थंड करण्यासाठी ठेवू. तर इकडे एका कढईमध्ये मी 1.5 मोठा चमचा तेल घालते. तुम्ही तेल आणि बटर हे दोन्ही मिक्स करूनही घालू शकता ग्रेव्हीमध्ये. तर इथे मी फक्त तेलच वापरते. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण एक 10 ते 15 काजूचे तुकडे घालून चांगले हलकेसे लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊया.
जास्त काजू लालसर नाही करायचे, नाहीतर त्याचा कडवटपणा लागतो. आपण जेव्हा कधी काजू फ्राय करून घेतो ते मात्र आपल्याला अगदी मंद गॅसवरती फ्राय करून घ्यायचे असतात, नाहीतर त्याचा कडवटपणा लागतो. तर हे बघा, इथे काजू चांगले फ्राय करून झाले, तर हे मी बाजूला काढून घेते. तर आता याच तेलामध्ये आपण घालूया 1 चमचा जिरे, त्याचबरोबर यामध्ये घालू 1 चमचा धनेपूड. गॅस अगदी मंद करायचा, नाहीतर मसाले जे आहेत ते करपू शकतात. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायचे आणि 1-2 चमचे कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर एक अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पूड, यामुळे रंग छान येतो ग्रेव्हीला. तर आता हे मसाले आपण एक अर्धा मिनटं मंद गॅसवरती चांगले भाजून घेऊया. यामुळे मसाल्याचा जो कच्चापण आहे तो कमी होतो. तर हे बघा, इथे मी एक अर्धा मिनटं मसाले चांगले भाजून घेतलेत. आता यामध्ये आपण घालायचं आहे तयार करून घेतलेली ग्रेव्ही. तर आता आपण ही ग्रेव्ही घालून घेऊ. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही अगदी मस्त झाली आहे. तर एकदा हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला kaju masala ksa bnvaycha याची संपूर्ण माहिती सांगितली. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर याआधी मी तुम्हाला सोयाबीनची ग्रेव्हीवाली भाजी, त्याचबरोबर मटर पनीर कसं बनवायचं याचीही रेसिपी दाखवले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर आता यावरती झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण शिजवून घेऊया. फक्त 1 ते 1.5 मिनटं लागतो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मस्त असं ग्रेव्हीला तेल सुटलं गेले, ग्रेव्ही चांगली शिजली गेले. ग्रेव्ही चांगली शिजली तर त्याची टेस्ट चांगली लागते, म्हणून ग्रेव्ही मात्र आपल्याला पहिल्यांदा चांगली शिजवून घ्यायची. तर आता यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले काजू घालूया. त्याचबरोबर एक अर्धा चमचा मी इथे साखर घालते, यामुळे अगदी हुबेहूब रेस्टॉरंट ढाबासारखी चव येते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालू. मीठ आपण याआधी टोमॅटो कांदा भाजतानाही घातले, त्यामुळे अगदी टेस्ट करूनच घाला. तर आता यामध्ये मी घालते पाणी. तर हे जे पाणी आहे तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी ग्रेव्ही बनवून घेतलेली त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातले आणि हे पाणी मी ह्या मसाल्यामध्ये घालते. यामुळे भांडंही स्वच्छ होतं आणि त्यामध्ये जो काही राहिलेला मसाला असतो तोही या मसाल्यामध्ये जातो. तर एकदा मी हे हलवून घेतले. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 ते 3 चमचे फेटलेली दुधावरची साई. तर ही मी आपलं जे दुधावर साई येते ती चांगली चमच्याने फेटून घेतले आणि ती घालते.
तर यामुळे अगदी रेस्टॉरंटसारखा रिचपणा येतो ग्रेव्हीला. तर हे एकदा आपण हलवून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं ही ग्रेव्ही चांगली शिजू द्यायची. तर हे बघा, एक 3 ते 4 मिनटं झालेत, काय दिसते ही ग्रेव्ही, वरती तेल सुटलं गेले चांगलं. तर एकदा हे आपण हलवून घ्यायचं. तुम्ही मीठ वगैरे आत्ताच टेस्ट करू शकता, जर कमी असेल तर घाला. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण घालू 1 चमचा कसुरी मेथी. तर ही जी कसुरी मेथी आहे मी चांगली तव्यावरती भाजून हातावरती क्रश करून घालते. कसुरी मेथी आपण सगळ्यात शेवटीच घालायची, त्यामुळे त्याची जी चव आहे ती ग्रेव्हीमध्ये चांगली उतरते. तर एकदा हे हलवून घ्यायचं आणि फक्त 1 ते 1.5 मिनटं हे आपण आता शिजवून घेऊ. तर इथे आपला ढाबा स्टाईल kaju masala तयार आहे. आहा, काय मस्त दिसतोय हा, वास तर अप्रतिम येतोय. तर सगळ्यात शेवटी यामध्ये आपण घालू बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर हा गरमागरम kaju masala तुम्ही नानसोबत किंवा रोटीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तर ढाबा स्टाईल kaju masala आपण आता सर्व करूया. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. आणखीन तुम्हाला कोणत्या रेसिपीज माझ्याकडून पाहायला आवडतील हे देखील कमेंट करून नक्की सांगा, त्या देखील मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.